हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. राधे राधे. श्री स्वामी समर्थ. दिवसाची सुरुवात झाली, कामाची धावपळ आपल्या. मी पण सकाळी सकाळी चिया सीड घेते, ॲपल साईड विनेगर घेते. सध्या मी डाएटवर आहे. चला, कधी कधी आपल्याला वाटतं माझ्यामध्ये एनर्जी राहिलीच नाही. सकाळी उठलं उठू वाटत नाही. किचनमध्ये राहिलेलं काम बघून अजून आळस येतो. मुलांसाठी टिफिन करावा लागतो, नवऱ्यासाठी डब्बा बनवावा लागतो. मग वाटतं अजून डबल झोपावं. कधीतरी आपल्याला वाटतं आपण मशीन आहोत की काय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक झालं की एक काम. स्वतःसाठी वेळ काढायचा म्हटलं तर स्वप्नासारखं वाटतं आपल्याला. खरं तर जेव्हा ती चार भिंतीमध्ये कैद असून सुद्धा पूर्ण घराचा ती पाया असते. लोक विचार करतात ती घरी आहे ना, मग आराम खूप करीत असेल. खरं सांगायचं तर housewife चा काही टाईम असतो का हो? नसतो ना. कोणती ना कोणती जिम्मेदारी तिची वाट पाहतच असते. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सर्वांचा तिला मूड सांभाळावा लागतो. असं म्हणतात ना, असं पण म्हणतात घरी बसून तिला थकवा कशाने हो येतो. पण त्यांना कोण सांगणार की तिची ड्युटी 24 घंट्याची असते. त्यामध्ये तिला कधी प्रमोशन नसते तर कधी सुट्टी पण नसते. Thank you तर नसतेच हो. आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, ते ऐकून पण तुम्ही स्मार्ट हाऊस बनसाल, जे की घरचे काम पण खूप छान प्रेमाने करसाल आणि आनंदानेही करसाल. आपल्याला कामाची सीमा ठरवली पाहिजे, त्याच्यातून स्वतःला पण टाइम काढणे. housewife म्हणजे फक्त घरच्या कामामध्ये स्वतःला विसरणे नाही हो. स्वतःसाठी आवड निवडसाठी आपला वेळ काढणे, स्वतःला काय आवडते ते करणे, स्वतःसाठी तयार व्हायला शिका. प्रत्येक सणाला तयार व्हा, तयार होऊन आरशात पहा आणि स्वतःवर प्रेम करायला शिका. तीच तर कला आहे. कधी कधी आपल्याला कामामध्ये इतकं विसरून जातो का जेवणाचा टाइम राहत नाही, वेळेवर जेवण करत नाही, वेळेवर पाणी पित नाही. ही चुकीचं काम करतो आपण. प्रॉमिस करा बरे, इथून पुढे आपण टाइमला जेवण करणार, टाइमला पाणी पिणार, झोप पण पूर्ण घेणार. काही housewife फ्री होतात ना तेव्हा ते एक तर सिरियल पाहतात, नाहीतर निगेटिव्ह विचार करतात. मी <clears throat> काहीच करत नाही, माझं या जीवनात येऊन मी काय केलं, काम तर करते घरातले सर्व, हा विचार करतात. तसं नका करू. स्वतःचे आवड जोपासा, स्वतःला काय आवडतं काय नाही याच्यात तुम्ही तुमचा स्वतःचा टाइम घाला तर तुम्ही तुम्हाला ओळखायला शिकसाल.
स्वतःच्या चुकेला दुश्मन नका म्हणू. प्रत्येकाकडून चुका होतात. जी चूक होती ना तिला गुरु माना तुम्ही. आपण सर्वांनी कधी ना कधी कोणाला ना कोणाला असं बोललेलं असतं ना की त्याचा पश्चाताप आपल्याला खूप दिवस होत असतो. नसता कधी कोणते काम असे केलेले असते की ते बरोबर झालेले नसते. नसता कोणत्या नात्यात स्वतःपेक्षा जास्त जीव लावलेला असतो आपण. मनाला वाटतं, सारखं वाटतं, काश मी नाही केलं असतं तर बरं झालं असतं. पण तुम्हाला माहीत आहे का, चूक आपलीच दुश्मन नसते बरं, तर ती आपल्याला सर्वात जवळची गुरु असते. कोणतं पुस्तक जे देत नाही ना ते आपल्याला एक चूक शिकवून जाते आपल्या आयुष्यात. म्हणून स्वतः प्रत्येक गोष्टीवर ब्लेम करू नका. चुकीतून शिकण्याचा खूप प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, आपल्या शरीराच्या थकावटीला दुर्लक्ष करणे हुशारी नाही हो. आपल्याला शिकवलं नाही की थकावट पण एक संकेत आहे, एक अलाराम आहे की तो आपल्याला म्हणतो थांब आता जरा. पण आपण काय करतो, थकलेले असलो तरी काम करत असतो. का करतो? तर आपल्याला वाटतं घराची जिम्मेदारी फक्त माझ्यावरच आहे, मी नाही करणार तर कोण करणार. खरं तर हे आहे की आपलं शरीर पण आपली जिम्मेदारी आहे हो, त्याची पण एक सीमा आहे ना. एक दिवस असंच मला ताप आला, पण मी लक्ष नाही दिलं. पण शेवटी डॉक्टरकडे जावं लागलं. डॉक्टर बोलले जे मी कधी नाही विसरणार, आपली तब्येत छान असेल तर आपल्या परिवाराला आपण निरोगी ठेवू शकतो. आता मी थकते तेव्हा सर्वांना सांगते, मी थकले, आज आराम करणार आहे. कारण मजबूत तोच आहे जो स्वतःची पण काळजी घेईल. स्वतःच्या अस्तित्वासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. आपण नेहमी आपल्या अस्तित्वासाठी दुसऱ्यावर अवलंबून असतो. दुसऱ्याने स्तुती केली की आपल्याला वाटतं आपण काहीतरी छान करतो. कधी कोणी आपल्याकडे दुर्लक्ष केले की वाटतं आपण काहीतरी चुकीचं काम केलं की काय, जमलं नाही आपल्याला काम. पण विचार करा, आपली ओळख दुसऱ्यावर का ठरवायची? मला वाटतं, मला पण पहिलं वाटायचं माझं काम कोणी नोटीस नाही करत तर छान नाही.
असं मला नेहमी वाटायचं. पण मला हळूहळू समजलं की नाही, आपण आपलं काम व्यवस्थितशीर करायचं, दुसऱ्यावर अवलंबून न राहता. दुसरे आपल्याला छान म्हणतील किंवा आपल्याला खराब म्हणतील. छान म्हणलं तर आपण छान आणखीन जोमानं, कोणी कोणी खराब बोललं तर आणखीन आपण काहीतरी स्वतःला आरोप, स्वतःला खराब समजून आणखीन ते काम आपण काम चुकीचं करायचं, असं नाही. आपण संयमाने आपल्या आपल्या वेळेनुसार आपल्या आपल्या काम आपल्या आपल्या नीतीने नियमाने खूप छान करा. त्याचे तुम्हाला खूप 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 छान गोष्टी घडून जातील तुमच्या आयुष्यात. त्याच्यासाठी स्वतःसाठी जगा, स्वतःला जगायला शिकवा आणि स्वतः खूप खूप वेळ काढा स्वतःसाठी आणि स्वतःला आरशात पाहून स्वतःला म्हणा की मी जगणार आणि.